आरक्षण दे रे दे रे सरकारा, आरक्षण दे रे दे रे सरकारा, किती अंत आता पहासी हा सारा, आरक्षण दे रे दे रे सरकारा. आमचं आम्हाला आरक्षण द्या, आमच्या लेकरांना सुद्धा साहेब होऊ द्या. पण सरकारनं सहकार्य नाही, पण काय केलं एक कडवं तुम्हाला सादर करतो ऐका. सहकार्य तर नाही केलं, पण केलं काय? मराठ्यांचा वाघ उपोषणा बसला. अरे काय कायदा आहे तुमचा? आम्ही एक इंच सुद्धा कायदा मोडत नाही सरकारचा. दादांनी सांगितलेल्या शब्दाबाहेर एवढा मराठा समाज जात नाही दादा, नाही तर हा मराठा समाज एवढा सोपा नाही. सरकारने गांभीर्यानं घ्यावं. मराठ्यांचा वाघ उपोषणा बसला, अरे लाठी चार्ज केला तुम्ही, कायदा हा कसला? मनोज पाटलांच्या कारे उठले जीवावर, आरक्षण दे रे दे रे सरकार. शेवटचं कडवं तुमच्यासाठी केलं ऐका. सरकार कोणीही असो, खुर्चीवरती कोण बसलेलं आहे ते महत्वाचं असतं. आणि शेवटचं कडवं केलं मी. मराठ्याचा अंत पाहू नका आता, इतिहास वाचा तुम्ही एकनाथा, इतिहास वाचा तुम्ही एकनाथा. अंत नका पाहू, अंत नका पाहू, हानी होईल थोर, आरक्षण दे रे दे रे सरकारा, आरक्षण दे रे दे रे सरकारा. एक मराठा, एक मराठा. मनोज दादा तुम आगे बढ़ो, मनोज दादा तुम आगे बढ़ो. धन्यवाद.